नमस्कार, kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. आज मी रेसिपी टाकणार नाही आहे, पण मी जेवायला बाहेर आलेले आहे. एक नव्यानं हॉटेल चालू झालेलं आहे, त्याचं ओपनिंग काल झालेलं आहे.
हॅलो,
आणि हे पहा, मी या ठिकाणी त्यांची रेसिपी घेतलेली आहे आणि मी स्वतः पण बनवतेच, पण आज त्यांची रेसिपी मला फार आवडलेली आहे.
ते मालक कुठे आहेत ते? व्हिडिओ टाकतो, बोला जरा मालकाला, स्टाफ पण या.
आणि काल त्यांचं हॉटेलचं ओपनिंग झालेलं आहे, रिस्पॉन्स पण चांगला आहे. आणि हे पहा, मी या ठिकाणी पंजाबी डिश मागवलेली आहे. तशी मी व्हेज आहे आणि माझे मिस्टर आणि माझा मुलगा हे नॉनव्हेज आहे, त्यामुळं त्यांनी बघा या ठिकाणी मी काजू मसाला हे बघा घेतलेला आहे, पुन्हा चिकन फ्राय घेतलेला आहे, बटर रोटी. हे पहा, हॉटेलचं तुम्हाला मी डेकोरेशन पण दाखवते, खूप छान आहे. हे पहा, मस्तच केलेलं आहे. आणि त्यांचं ॲड्रेस तुम्हाला मी ते मालकच तुम्हाला सांगतील.
हॉटेल इंद्रायणी बाहेर बाहेर जरा
बघा, हे पहा, हे माझे मिस्टर, हे पहा, <laughs>
युट्यूब चॅनल आहे.
काय?
हा हा.
आउटस्टँडिंग क्वालिटी आहे व्हेज नॉनव्हेजमध्ये, अवश्य भेट द्या तुम्ही.
आणि हे पहा, काल यांच्या हॉटेलचं ओपनिंग झालेलं आहे. हे पहा, हे सगळे इथं सर्व्हिस करणारे आहेत. आणि त्यांचा ॲड्रेस मालक तुम्हीच ना?
नाही, मालक नाही मी, मॅनेजर.
हा, तुम्ही मॅनेजर आहेत का?
हां,
हा, हे मॅनेजर आहेत. तुम्ही तुमचा ॲड्रेस सांगा, म्हणजे सगळ्यांना समजेल.
लोकेशन
हा, लोकेशन सांगा तुमचं.
हॉटेल इंद्रायणी,
हॉटेल इंद्रायणी,
हा,
हां,
तासगावमध्ये टी व्ही शोरूमच्या पाठीमागे गार्डन, टी व्ही पा पाठीमागे.
टी व्ही शोरूमच्या पाठीमागे.
हां.
हा, अतिउत्तम सर्व्हिस छान आहे यांची. आणि मला असं खात्री आहे की तुम्ही सुद्धा ह्या हॉटेलला भेट द्याल. आम्ही तर दिलेलेच आहे, आउटस्टँडिंग आहे. हे पहा, खूप छान त्यांची रेसिपी पण आहे.
युट्यूबवर आहे ते.
हे पहा, आणि त्यांचं लोकेशन सुद्धा खूप छान आहे, स्वच्छता पण खूप छान आहे. आणि हे पहा,
चला
नाही बोला तुम्ही, चालते बोला,
टी व्ही शोरूमच्या पाठीमागे तिथं हॉटेल इंद्रायणी फॅमिली इथं आम्ही जेवायला आलेलो आहोत. आता मी चिकन फ्राय खातोय आणि पंजाब डिश याची सुद्धा मी टेस्ट घेतलेली आहे. अत्यंत आउटस्टँडिंग आणि एक्सलंट क्वालिटी आहे. अत्यंत स्वादिष्ट आणि एमी सगळे आयटम आहेत. स्वच्छता आहे, इथं व्हेंटिलेशन वगैरे आहे, नैसर्गिक वातावरण आहे, स्टाफ सगळा चांगला आहे. तुम्ही एकदा जर अवश्य हॉटेलला भेट द्या आणि एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही त्यांच्याकडं कार्ड मागून घ्या आणि पुन्हा पुन्हा त्या हॉटेलमध्ये या, याची मी तुम्हाला खात्री देतो. आम्ही स्वतः केटरर्स आहोत आणि आम्हाला ह्या आम्ही वीस पंचवीस वर्षात हे काम करतोय केटरिंगचं, त्यामुळे आम्हाला याची माहिती आहे, अनुभव आहे. एकदा तुम्ही कन्फर्म करा. Okay, best of luck, thank you.
मी तुम्हाला लोकेशन दाखवते त्यांचं.
हे पहा, आतून सुद्धा खूप छान केलेलं आहे. हे पहा, मुलांना खेळण्यासाठी गार्डन वगैरे सुद्धा खूप छान केलेलं आहे त्यांनी. हे पहा, मस्तच. हे पहा, इकडे आहे का आणि हा, हे बघा, इकडं फॅमिलीची सुद्धा त्यांनी सोय केलेली आहे. हे बघा, फॅमिलीसाठी सुद्धा खूप छान सोय आहे. अवश्य भेट द्या. हे पहा, लोकेशन खूप छान आहे. सर्व्हिस पण यांची खूप छान आहे. जेवण तर अप्रतिम आहे. चला तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
Okay, wish you happy and successful future.
हे बघा, हे त्यांचं Cash counter आहे.
Best of luck.
आता आम्ही बिल दिलेलं आहे. बिल पण रिझनेबल आहे आणि टेस्ट तर एक अप्रतिम आहे. चला आता आम्ही चाललेलो आहे. हे पहा, ह्या आतून एंट्री आहे अशी त्यांची हॉटेलची. पार्किंगला सुद्धा जागा चांगली आहे. हे पहा, पार्किंगसाठी सुद्धा जागा चांगली आहे. त्यामुळे सगळ्यांनी सर्वांनी भेट द्यावी अशी माझी तुमच्यासाठी नम्र विनंती. Okay, bye.